जे ई ई आणि नीटचे प्रशिक्षण आता आपल्या विभागात. I I T, N I T, IISER, एम्समधून उत्तीर्ण होऊन गेली अनेक वर्षे शिक्षण क्षेत्रात काम करत असलेले भारतातील सर्वोत्तम शिक्षक. ऑनलाईन तसेच ऑफलाईन बॅचची सुविधा. खात्रीशीर चांगला निकाल देणारी अभ्यासक्रमाची रचना आणि त्याला तंत्रज्ञानाची जोड देत रिअल अकॅडमी घेऊन आली आहे सायन्स हायब्रिड प्रोग्रॅम. अकरावी बारावी सायन्स बोर्डाची आणि इंजिनिअरिंग आणि मेडिकलच्या J E E, N E E T, C E T परीक्षांची संपूर्ण तयारी. राष्ट्रीय आणि राज्यस्तरीय प्रवेश परीक्षांमध्ये आपल्या विद्यार्थ्यांना मानाचे स्थान प्राप्त करता यावे आणि त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी सर्वपरीने मार्गदर्शन करता यावे यासाठी रिअल अकॅडमीचा हा एक प्रामाणिक प्रयत्न. आजच संपर्क करा.
आपल्या पुरुषप्रधान समाजव्यवस्थेत घरातील महिला ही सकाळपासून रात्रीपर्यंत घरातल्या लहान मोठ्या सदस्यांसाठी राब राब राबते. स्वतःसाठी महिला जाणीवपूर्वक वेळ काढत नाही, स्वतःचे आरोग्य सांभाळण्याकडे दुर्लक्ष करतात, असे नेहमी निदर्शनास येते. या पार्श्वभूमीवर धुळे येथील कुंडाणे विश्वासनगर व मोराणे आदिवासी वस्तीतील महिलांच्या आरोग्य जनजागृतीसाठी नवजीवन महिलांसाठी आरोग्य प्रकल्प नुकताच सुरू करण्यात आला. समता शिक्षण संस्था पुणे संचलित डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ग्रामीण व शहरी विकास प्रकल्प धुळे व फर्स्ट क्राय संस्था पुणे यांच्या संयुक्त विद्यमाने नवजीवन महिलांसाठी आरोग्य प्रकल्प प्रत्यक्षात येत आहे. या प्रकल्पाअंतर्गत महिला आणि आरोग्य विषयावरील शिबिर सत्राचे आयोजन करण्यात आले होते. समता शिक्षण संस्था पुणेचे सचिव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ग्रामीण व शहरी विकास प्रकल्पाचे संचालक माननीय डॉक्टर जालिंदर अडसुळे यांच्या संकल्पनेतून नवजीवन प्रकल्प सुरू करण्यात आला आहे. यावेळी विषय सत्रामध्ये बोलताना महिला ही केवळ स्त्री नाही तर ती निसर्गाने दिलेली एक मोठी देणगी आहे. महिलांनी स्वतःच्या आरोग्यासाठी व आवडीनिवडी जपण्यासाठी जाणीवपूर्वक वेळ काढला पाहिजे, असे प्रतिपादन महिला आणि आरोग्य विषयावरील चर्चासत्रात बोलताना धुळे जिल्हा परिषदेच्या आरोग्य पर्यवेक्षिका श्रीमती सुनंदा निकम यांनी केले. महिला आणि आरोग्य या विषय सत्रामध्ये खेळाच्या माध्यमातून महिलांशी संवाद साधत मासिक पाळी दरम्यान घ्यावयाची स्वच्छता व काळजी, पोषक आहार, व्यायाम व महिलांचे आरोग्य इत्यादी मुद्द्यांविषयी त्यांना मार्गदर्शन करण्यात आले. महिलांच्या आरोग्याशी निगडीत माहितीपूर्ण व्हिडिओ उपस्थित शिबिरार्थी महिलांना दाखविण्यात आले. पंच्याहत्तर महिलांनी शिबिर सत्रात उत्स्फूर्त सहभाग घेतला. नवजीवन महिलांसाठी आरोग्य प्रकल्पाच्या प्रकल्प समन्वयक प्राध्यापक रचना अडसुळे यांचे प्रमुख मार्गदर्शनानुसार प्रकल्पाची वाटचाल सुरू आहे. महिलांच्या आरोग्याशी निगडीत या प्रकल्पातील आगामी वर्षभरातील बारा विषय सत्रांच्या शृंखलेतील या प्राथमिक शिबिर सत्र संयोजनामध्ये सुनीता पाटील, कार्यक्रम समन्वयक किसन चौरे, योगिता पवार, गणेश उखाडे यांची भूमिका राहिली.
सुभाष बागुल आणि विशाल भदाने यांचे कार्यक्रम संयोजनात महत्त्वाचे योगदान राहिले. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन सुनीता पाटील यांनी तर आभार प्रदर्शन योगिता पवार यांनी केले. किसन चौरे, kokan now.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokan now dot com.